सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील 4 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगीबिरंगी छटा झाडाझुडपांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने, मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नव्या वर्षाची सुरुवात होते. मग आपण नव्या वर्षाचे स्वागत नको का बरं आनंदाने करायला? चैत्रचा अर्थ नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा. या दिवसालाच आपण गुढीपाडवा म्हणतो व हीच चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आपणास माहीत आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडलेले आहे. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्री पौर्णिमा येते तो महिना म्हणजे चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झालेला आहे. वसंत ऋतू सृष्टीची शोभा विविध रूपाने वाढलेली असते. गुढीपाडवा ह्या दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजे विजय ध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले, सृष्टी निर्माण केली. प्रभू श्री रामचंद्रांनी आपला 14 वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला. तो हाच दिवस असतो. आणि जेव्हा गुढीपाडवा असतो तर आपल्या दाराला आंब्याच्या डहाळ्या जरूर लावा किंवा आंब्याच्या पानांचं तोरण जरूर लावा. तुमच्याकडं आंब्याची पानं नाही मिळाली तर अशोकाच्या पानांचं तरी आपल्या दाराला तोरण जरूर लावा आणि त्यात झेंडूची 7, 11, 21 फुलं टाकायला विसरू नका. आणि छान असं आंब्यांच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं 21 फुलांचं, 11 फुलांचं तोरण बनवून आपल्या घराच्या मुख्य दाराला अवश्य लावा. कायम भरभराट राहील. प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहील. माता लक्ष्मी प्रसन्न राहील तुमच्यावर. पुराणामध्ये दिलेली 60 संवत्सरे आहेत. त्यापैकी प्रत्येकाचा वर्षारंभ याच दिवशी केला जातो. शालिवाहन राजाने शकाचा पराभव केला, त्यामुळे हा दिन विजय दिन म्हणून ओळखला जातो. शालिवाहन राजाच्या विजय दिनापासून नवीन कालगणना सुरू झाली. त्याला शालिवाहन शक असे म्हणतात. गुढी म्हणजे शालिवाहन राजाचा विजय ध्वज आहे.
प्राचीन काळी चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करीत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्याला देवांकडून वेळूची काठी प्रसन्न झाले देव आणि त्याला वेळूची काठी दिली. राजाने त्या काठीला छानसा असा साज शृंगार करून भक्तिभावाने तिची पूजा करून ती आपल्या राजवैभवासमोर उभी केली आणि तेव्हापासूनच गुढी उभारण्याची प्रथा आपल्या महाराष्ट्रात सुरू झाली. गुढी आपल्याला काय सांगते बरं? नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन विचार करा, संकल्प करा, सद्विचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते आहे, तशी तुमची भरभरून प्रगती होऊ द्या. सेवेत तुमच्या सातत्य असू द्या. या दिवशी सर्व सेवेकरांनी सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करून कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ धुवून गुढीला टोकाला सोवळे किंवा कोरे वस्त्र किंवा छानशी अशी साडी वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित नीट बांधून त्यावर एक तांब्याचा कलश पालथा ठेवावा. त्याला साखरेचे कंकण किंवा हार घालावे व पुढील ध्यान मंत्र म्हणावा. ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र जप करूनच गुढीची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. तुम्हाला एकदा पुन्हा सांगते, ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा 21 वेळा मंत्र म्हणा किंवा 11 वेळा मंत्र म्हणा आणि मग गुढीची पूजा करा. आपल्या दाराशी गुढी उभारा. यामुळे तुमच्या घरात कसलीच कमी राहणार नाही. अन्नधान्य भरभराट राहील तुमच्या घरात. पूजा झाल्यावर गुढी घराबाहेर उंच ठिकाणी उभारावी. नंतर नवीन पंचांगाचे पूजन करावे. दुपारी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात मध्यभागी खड्डा करून त्यात एक व्यक्ती जेवण करेल एवढा नैवेद्य अर्पण करावा. आता आपण शेतकरी नसाल तर एखाद्या गोरगरिबाला त्याचं एक वेळ तरी पोट भरेल एवढं अन्न दान करावं. किंवा तुमच्याकडं कोणी गरीब नसेल व्यक्ती, तुमच्याकडं गोमाता असेल, गाय असेल तर तिला गोड नैवेद्य अवश्य खाऊ घालावा आणि मग आपण घरातील सर्व व्यक्तींनी जेवावे. मग कुटुंबात एकत्र येऊन मग जेवावे व नैवेद्य स्वीकारण्याची प्रार्थना करावी. नंतर एक वडाची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने हातात धरून त्यावर एक माळ सामुदायिक श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सांगते, एक वडाची मुळी व एक रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने हातात धरून त्यावर एक माळ सामुदायिक श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
किंवा तुमच्याकडं काही वस्तू नसतील ह्या, तर एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. गुढी समोर बसून सांगते मी, गुढी उभारली की आपण समोर बसायचं आसन घेऊन घरातल्या मुख्य व्यक्तीने आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप 108 वेळा एक माळ करायचा आहे. त्याचबरोबर नंतर त्याची पंचोपचार पूजा करा. सर्व घरातील मंडळींनी आपल्या गुढीची छान पंचोपचार पूजा करावी. त्या वस्तू लाल कपड्यात बांधून घराच्या प्रवेश मुख्य दारावर चौकटीच्या खिळ्यास टांगून द्याव्या. तुम्हाला सांगितलं, वडाची मुळी, हिरंगारी, हिरडा हातात घेऊन एका लाल कपड्यात बांधून मग श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. आणि तुमच्याकडे ह्या वस्तू नसतील, तुम्ही फक्त मंत्र जप केला तरीही चालेल. आणि तुमच्याकडे ह्या वस्तू असतील तर हातात घेऊन मंत्र जप करा श्री स्वामी समर्थ. आणि नंतर त्या वस्तू लाल कपड्यात बांधून घराच्या प्रवेशद्वारावर आतून चौकटीच्या खिळ्यास टांगून द्यावे. यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार व अनेक बाधा संकटे यापासून संरक्षण होते आणि आपल्या घरात भरभराट होते, लक्ष्मी माता प्रसन्न राहते. सकाळी चहा दूध पिण्यापूर्वी कडुलिंबाचा पाला खातात, ही आपली खूप जुनी परंपरा आहे. म्हणून ह्या दिवशी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कडुलिंबाचा एक पान तरी, अगदी कवळं पान तुम्ही खाल्लं सकाळी सकाळी तरी चालेल. तो फार कडू असतो म्हणून त्याबरोबर गूळ खातात. थोडासा गुळाचा खडा त्या पाल्याबरोबर तुम्ही खाल्ला, एक एक पान खाल्लं तुम्ही तरीही चालेल. हा पाला कडू असला तरी आयुर्वेदाशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढते. कडुलिंबाचा पाला थंड असल्याने थकवा नाहीसा होतो, मेंदूला आपल्या तरतरी येते. खरे म्हणजे हा गुणकारी पाला खाण्यास याच दिवशी सुरुवात केली तर उत्तम प्रगती पथावर जाणाऱ्याला जीवनामध्ये काही वेळ कडू घोट प्यावे लागतातच, याचीही त्यातून प्रचिती मिळते. मंदिरात मिळणाऱ्या कडुलिंबा मिश्रित साखरेच्या प्रसादाच्या मागे अतिशय मधुर भावना लपलेली आहे. जीवनात कधीही सुख किंवा दुःख एकटे येत नाही. सुखाच्या मागे दुःख असते आणि दुःखामागूनच सुखाचे आगमन होते. अस्मिता व समर्पण वृत्ती यांच्या समन्वयाने बनलेल्या या मानवाने न डगमगता हसतमुखाने विघ्नांचा सामना करावा व जीवनात येणाऱ्या सुख दुःखांशी निराश न बनता गरज पडली तर अनंत कटू घोट पिऊनही प्रभू कार्यात कटिबद्ध होऊन उभे राहावे, असा संदेश हा उत्सव गुढीपाडवा आपल्याला देत असतो.
गुढी सायंकाळी 4 वाजण्यापूर्वी कधीही उतरावी. संध्याकाळी 4 वाजण्याच्या आतच आपल्याला गुढी उतरवून घ्यायची आहे. जवळपास श्रीरामांचे मंदिर असल्यास साखरेची माळ श्रीरामांना अर्पण करावी किंवा मंदिर नसेल, घरातले लहान लेकरं असतील तर साखरेच्या माळेचा सर्वांनी प्रसाद खाल्ला तुम्ही घरात तरीही चालेल. गुढी उतरवण्यापूर्वी घरातल्या महिलेने जेव्हा आपण गुढी उभारतो तेव्हा सुद्धा आपण गुढीची हळद, कुंकू, फुलं, अक्षता वाहून पूजा करतो. त्याचप्रमाणे आपण कधी पण गुढी उभारताना पण पूजा करावी आणि गुढी उतरवताना सुद्धा महिलेने हळदी, कुंकू, अक्षता वाहून पूजा करावी आणि नंतरच गुढी उतरवायची असते. हा नियम नेहमी लक्षात ठेवायचा आहे. आजच्या दिवशी सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा कार्यात खरे सेवेकरी बनण्याचा संकल्प करावा. तसेच मिळालेले जीवन हा श्री स्वामी समर्थांचा प्रसाद आहे आणि मिळत असलेले वैभव हे महाराजांचे पादोदक आहे, ही भावना श्रद्धा दृढ करायची आहे व महाराजांच्या सेवा कार्यात स्वतःला झोकून द्यायचे आहे. असे झाले तरच गुढीपाडवा उत्सव खऱ्या अर्थाने साजरा केल्यासारखा होईल. प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, सीता यांनी 14 वर्षे वनवासात काढली. यावेळी भरत अयोध्येत राज्य चालवीत होता. तो श्री रामचंद्रांच्या परत येण्याचीच वाट पाहत होता. 14 वर्ष पूर्ण झाली. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू श्री रामचंद्र आले नाही तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्याने ठरवले. तशी तयारी पण केली व मनोमन प्रभू श्रीराम, सीतामाई व लक्ष्मण यांचे स्मरण केले आणि तो चितेकडे निघाला. एवढ्यात नवल घडले. महाबली वीर हनुमान पुढे आले. भरतास वंदन करून त्यांनी श्रीराम येत असल्याची सूचना दिली. भरताला खूप आनंद झाला. त्याने शत्रुघ्नाला सांगितले, संपूर्ण अयोध्या नगरी सजवा, श्रीरामांच्या स्वागताची तयारी करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. नंदीग्रामापासून अयोध्यापर्यंत लोकांनी सुगंधी पाण्याचा सडा टाकला. शंख, शिंगे, झांजा यांच्या आवाजाने सारे आकाश दुमदुमू लागले. श्रीरामांचे पुष्पक विमान खाली उतरले. भरत श्रीरामांच्या पादुका डोक्यावर घेऊन पुढे आला. भावाभावांची भेट झाली. ते दृश्य पाहून अयोध्यावासियांच्या डोळ्यात आनंदाश्रूचा पूर लोटला. रामाने उचलुनी ते समयी, भरत दृढ धरिला हृदयी, तो देखावा काय वर्णावा. लोकांनी घरोघरी मोठ्या आनंदाने तोरणे बांधली, गुढ्या उभ्या केल्या व आपण आनंद व्यक्त केला. तोच दिवस म्हणजे गुढीपाडवा. तेव्हापासून ही परंपरा सुरू झालेली आहे. तर तुम्ही पण आनंदाने गुढीपाडवा साजरा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा. आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.